नमस्कार, रामकृष्ण हरी. vanaspticiolakh YouTube चॅनलवर आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत आहे. बघा मित्रांनो, बंधू कसे आहात? सुखी असाल, आनंदी असाल, खुश असाल असे मी देवाजवळ, पांडुरंग परमेश्वराजवळ प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करतो. बघा, तुम्हाला आज मी एक जबरदस्त अशी वनस्पती दाखवतो आणि हिची ओळख दाखवतो. बघा, ही आपल्या मागे ही जी वनस्पती आहे ही आहे हिरडा. तर तुम्हाला आज हिरडा वनस्पतीचे काही आयुर्वेदिक औषधी उपाय मी सांगणार आहे. त्याचप्रमाणे काही तांत्रिक उपाय पण हिरड्याचे तुम्हाला मी इथं सांगणार आहे. बघा, इथं हिरडा आलेला आहे, हा मोठा हिरडा आहे. पुन्हा एकदा मी हिरड्याचा व्हिडिओ दाखवतो. बघा, हा मोठा हिरडा आहे. दुसरा एक येतो तो बाळ हिरडा, छोटा हिरडा असतो. तर बघा, हे आहे हिरड्याचं झाड. हे झाड असं असते बघा, हे खूप मोठं झाड आहे. हे बघा, हे झाड तुम्हाला इथं दाखवलेलं आहे. हे बघा, हिरड्याचं झाड आहे. चला, तुम्हाला काय मी बॅक कॅमेऱ्यानं हिरड्याचं झाड दाखवतो. नमस्कार मित्रांनो, हे बघा, हे आहे हिरडीचं झाड. हे बघा, हिरडीचं झाड असं आहे. हिरडीचे पानं तुम्हाला दाखवतोय. बघा, हे आहेत हिरड वनस्पतीचे. बघा, हे फळ असे आलेले आहेत. बघा, हे आहेत फळ, याला हिरडा म्हणतात. बघा, हे बघा, हा हिरडा. हे हिरडी खाली तुम्हाला हिरडे पडलेले आहेत ते पण दाखवत आहे. चला, तुम्हाला ना हे हिरडीचं सर्व वनस्पती अशी दाखवते. हे हिरडीचं झाड आहे बघा. हे बघा, हे बघा, हे खूप अशी मोठी हिरडीचं झाड आहे इथं. तर हे झाड तुम्हाला इथं दाखवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे आणि तुम्हाला हिरड्याचे मी काही उपाय दाखवत आहे. त्याच्या अगोदर तुम्हाला हे हिरडा दाखवून देतोय. हिरडा वनस्पती, हे बघा, हे बघा, हे झाड आहे हिरडीचं. इथे एक मोठी अशी दगड आहे, या दगडामध्ये इथं हे हिरडीचं झाड आहे. बघा, याला हिरडे कसे आलेले असतात तर बघून घ्या. हे बघा, हे बघा, हिरडे आलेले आहेत. बघा, हे याला असे हिरडे लागतात. हे बघा, कोणाला हिरड्याचं झाड माहीत नसेल तर हिरडा वनस्पती अशी असते. हे बघा, हिरडा वनस्पतीची ओळख, औषधी उपाय, तांत्रिक उपाय ची माहिती आपल्याला दिली जाईल. हे बघा, हे बघा हिरडा, हा बघा, असे हिरड्याच्या घोपरच्या घोपर असे घड असतात. आणि हा हिरडा बघा, आता इथं खाली पडलेले काय हिरडे ते दाखवतो तुम्हाला. तर हिरडा वाळल्यानंतर असं होतं, याला सोनेरी हिरडा पण म्हणतात. आता मी तुम्हाला याचे काही उपाय पण सांगणार आहे. हे बघा, हे बघा हिरडे, हे बघा हिरडा, हे बघा, हा सोनेरी हिरडा आहे. हे बघा हिरडे, हे बघा, हे येचलेले आहेत, हे खाली पडलेले हिरडे आहेत. बघा हे, हे बघा, हे बघा, इथं पडलेले आहेत हिरडे. हे बघा, हे बघा, इथं येचून ठेवले बघा, असे हिरडे आहेत. तर चला, आपण आता तुम्हाला मी हिरड्याची माहिती सांगतो. मित्रांनो, आपण इथं एका हिरडीचं झाड मी जे तुम्हाला दाखवलं, तर त्या हिरडीच्या झाडाखाली आपण बसलेलो आहोत. तर बघा, हे आहे हिरडीच्या खालचा हा परिसर. इथं खडक आहे, काय दगडे तुम्हाला इथं दिसतात बघा. आणि याचे वाळलेले हिरडे याच्या खाली पडतात. आता तुम्हाला मी एकदा हिरड्याचं झाड पुन्हा दाखवतो बघा. हे बघा, हे वरती हिरड्याचं झाड आहे बघा, हे बघा. आणि ह्या हिरड्याच्या झाडाखाली आपण बसलेलो आहोत. तर हिरडा कसा असतोय तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तसंच तुम्हाला इथं पण हिरडा दिसतोय बघा. तर बघा, हे हिरड्याची अशी पानं असतात. हे बघा, बघू शकता तुम्ही, हिरड्याच्या झाडाला अशी पानं येते. याला हिरडे असे येतात बघा घोपरमध्ये. हे बघा, हे काय येते? हिरडे येते. हा मोठा हिरडा आहे. एक बाळ हिरडा असतो, तो खूप महत्वाचा असतो. ज्यावेळेस तो बाळ हिरडा सीजन येईल, त्यावेळेस मी तुम्हाला तो व्हिडिओ दाखवेल. तर हे बघा, हा मोठा हिरडा झालेला आहे आता. हा आहे हिरडा. याचा त्रिफला चूर्णामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये उपयोग केला जातो. तर बघा, आवळा, आवळा आपल्याला माहिती आहे, आवळकंठी. तर आवळा, बेहडा आणि हिरडा. तर त्रिफला चूर्णामध्ये वापरले जाणारा हा एक घटक म्हणजे हिरडा. तर हा हिरडा त्रिफला चूर्णामध्ये वापरला जातो आणि त्रिफला चूर्णाने सर्व आजार बरे होतात. तर बघा, हिरडा ही आयुर्वेदाची आई आहे. बघा, हिरडा काय आहे? आयुर्वेदाची आई आहे. हिरड्याचं पानं असे असतात, याची फळं असे असतात. हे बघा, हिरडा, हिरडा खाली पडल्यानंतर आहे का नाही, हा बघा, वाळल्यानंतर असा हिरडा होतो सोनेरी. बघा, असा वाळल्यानंतर असा हा हिरडा होतोय आणि हा फोडायचा आहे बघा. तर तुम्हाला हिरड्याचे मी काही आयुर्वेदिक औषधी उपाय सांगतो. हिरडा हा कोरडा खोकला पूर्णपणे बरा करतो. खोकल्यावर हिरड्याचा एकदम जबरदस्त असा उपयोग आहे. बघा, याच्यावर खोकल्यावर याचा उपयोग आहे. काय करायचंय, बाळ हिरडा जर असेल तर तो कुटून त्याची पावडर करायची किंवा हा जो मोठा हिरडा आहे याचे साल काढायचे. आता याचे साल मी तुम्हाला काढून दाखवतो. इथं बघा, हे बघा, याचे साल काढली बघा. हे मध्ये असं बी निघतंय. हे बघा, ही साल आहे याची आली. हे बघा, हे बघा, ही साल आहे. तर ही साल काय करायचे, तव्यावरती भाजायची आहे. बघा, तव्यावरती, लोखंडी तव्यावर भाजून याचा एक तुकडा तोंडामध्ये धरल्यानंतर तुमचा कोरडा खोकला असो, कोणताही खोकला असो, पूर्णपणे खोकला बरा होऊन जातो. इतका जबरदस्त याचा उपयोग आहे. त्याचप्रमाणे तुमचं पोट जर साफ होत नसेल, पोट साफ होत नसेल तर ती ही हिरड्याची पावडर, एक चमचाभर पावडर संध्याकाळी जेवणानंतर झोपायच्या वेळेस कोमट पाण्याबरोबर तुम्ही एक चमचाभर हिरडा पावडर घ्या. तुमचं पोट खळखळून साफ होईल आणि तुम्हाला कुठलाही आजार राहणार नाही. इतका जबरदस्त याचा उपयोग आहे. बघा, हा हिरडा आहे बघा. तर ह्या हिरड्याची पावडर घ्यायची आहे.
पावडर करायची. असा हिरडा फोडायची, याची ही बी, याच्या बी मध्ये एक शेंगदाण्यासारखा पदार्थ निघतो. हा पदार्थ जर खाल्ला तर शक्तिवर्धक आहे, टॉनिक आहे. तुम्हाला झोप येण्यासाठी झोपाच्या गोळ्या जर चालू असतील तर हे हिरड्याची बी खाल्ल्याने तुमची झोपाच्या गोळ्या सुद्धा बंद होतील. इतका जबरदस्त या बीचा उपयोग आहे. त्याचप्रमाणे ही त्रिफला चूर्णामध्ये वापरला जातोय. हा हिरडा फोडून याची अशी साल काढून ही त्रिफला चूर्णामध्ये वापरल्या जाते. त्याचप्रमाणे याच्यापासून काय बरं का, खोकला बरा होतो, त्रिफला चूर्णामध्ये वापरल्या जाते हिरडा बघा. त्याचप्रमाणे हिरड्यानं पूर्णपणे पोट साफ होतं. हिरड्यानं तुमचा मुळव्याध पूर्णपणे बरा होतोय. बघा, हिरड्यानं मुळव्याध बरा होतोय. काय करायचंय, याची पावडर करून कोमट पाण्यामध्ये एक चमचा हिरडा पावडर जर तुम्ही नियमितपणे घेताय तर, नियमितपणे तुम्ही जर घेताय तर तुमचा मुळव्याध बरा होईल, पोट साफ होईल आणि पोटाचे सर्व विकार पण बरे होऊन जातील. हा एक हिरड्याचा चमत्कार आहे. हिरडा ही आयुर्वेदाची आई सांगितलेली आहे आणि कुठल्याही औषध जर तुम्ही बनवत असाल, घेत असाल, त्याच्यामध्ये तुम्ही हिरड्याची काही मात्रा जर टाकली तर 100% ते औषध रिझल्टेबल होऊ शकतं. कुठल्याही औषधात तुम्ही हिरडा टाकून घेऊ शकता. हिरड्यामध्ये सर्व सत्वगुण आहेत आणि हिरडा हा सर्व औषधांमध्ये वापरता येतो. हा मधासोबत खाल्ल्याने खोकला पूर्णपणे बरा होतो. तव्यावर भाजून खाल्ल्याने खोकला पूर्णपणे बरा होतो. बघा, असा हिरड्याचा उपयोग आहे. हिरड्याने पोट साफ होतंय, हिरड्याने मुळव्याध बरा होतोय, हिरड्याने मलावरोध, पोटामध्ये गॅस, ॲसिडिटी, अपचन हे जे काही काम आहे ती हे हिरड्याच्या पावडरनी पूर्णपणे बरे होतात. हिरडा पावडर तुम्हाला कुठल्याही आयुर्वेदिक दुकानामध्ये मिळून जाईल किंवा इथं आपल्या व्हिडिओवरती खाली प्रोडक्ट म्हणून नाव येईल, त्या प्रोडक्टवर तुम्ही क्लिक करून इथून सुद्धा तुम्ही आपल्याकडनं हिरडा पावडर मागवू शकता. तर अशी ही हिरडा आहे बघा, इथं मी हे हा वाळलेला हिरडा आहे बघा, असे वल्ले हिरडे असतात. तर असा हिरड्याचा उपयोग आहे. मलावरोध असेल, अपचन असेल, गॅस, ॲसिडिटी याची पावडर घ्या, 100% तुम्हाला उपाय होईल त्याच्यावाला. त्याचप्रमाणे याचा मी तुम्हाला एक तांत्रिक उपाय सांगतो, तो म्हणजे मागं मी एका व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे, परंतु आता पुन्हा तो उपाय मी सांगत आहे. असा हिरडा काढायचा, याची पावडर करायची, याची पावडर केल्यानंतर याच्यामध्ये खिळ्याचा पाला किंवा खिळ्याच्या काड्या किंवा खिळ्याचा पाला टाकायचा आहे, इस्तावर टाकायचा, धूप टाकायचे, वेखंड टाकायचे, एवढ्या वनस्पतीची पावडर टाकून तुम्ही जर विस्तावर प्रत्येक वारी एखादा पेशंट असेल ज्याला भूत, जीन, खई, सडळ, मशान बाधा, कुठलीही बाधा झाली असेल, कुठलीही बाधा झाली असेल, बाहेरची बाधा जर असेल आणि त्याच्या अंगात एखादी सवारी येत असेल, ती तुम्हाला जर बंद करायची असेल तर याची पावडर हिरडा वेखंड, खिळा आणि धूप याच्या धुरीत यायचे आहेत. धूप टाकायचं आहे, विस्तावरती धूप टाकून त्या माणसाला 7 दिवस धूप दिल्यानंतर तसा पेशंट क्लिअर होतो. तर बघा, बाहेर बाध्यासाठी आपल्या घरामध्ये सुख शांती राहण्यासाठी, कलह भांडणं मिटण्यासाठी काय करायचंय? रोज सकाळी आपल्याला एक गौरी पेटून घ्यायची. ह्या गौरीवरती हिरड्याची पावडर, वेखंड पावडर आणि खिळ्याची पावडर टाकायची आहे, धूप टाकायचं आहे, थोडं एक चमच्याभर तूप टाकायचं आहे. असा उपाय जर आपण नियमित आपल्या घरामध्ये धुवा करताय तर आपल्या घरामधील निगेटिव्ह ऊर्जा पूर्णपणे निघून जाईल. आपल्या घरामध्ये सुख शांती नांदेल, कलह भांडणं होणार नाहीत आणि घरामध्ये समाधान राहण्यासाठी हा उपयोग करा. गौरीवरती बघा, एका गौरीवरती हिरडा पावडर, वेखंड पावडर, खिळा पावडर आणि धूप आणि तूप अशी वनस्पती टाकायची आहेत. एवढ्या टाकून धूर करा घरामध्ये आणि काय फरक पडतो एक हप्त्यामध्ये तुम्ही मला कमेंट करून नक्की कळवा. तर असा हा जबरदस्त हिरड्याचा उपयोग आहे बाबा. सर्व आयुर्वेदिक औषधांमध्ये हिरडा वापरला जातो, त्रिफला चूर्णामध्ये हिरडा वापरला जातो. तुम्हाला हिरडा पावडर पाहिजे असेल, त्रिफला चूर्ण पाहिजे असेल तर आपल्या प्रोडक्टवरती मी कलेक्शन केलेलं आहे, तिथून तुम्ही ते विकत घेऊ शकता. तर बघा, आणि यांनी मुळव्याध, पोट साफ होणे, पोटाचे सर्व विकार बरे होतात असा हा हिरडा आहे. सर्दी, खोकला, घशाची खवखव सगळं बरं करणारा हिरडा आहे. याची पावडर कोमट पाण्यातून चमच्याभर घ्यायची आहे तुम्हाला. खोकल्यासाठी याचे टलकर भाजून चावू शकता किंवा याची पावडर मधामधून खाऊ शकता. असा जबरदस्त हिरड्याचा आयुर्वेदामध्ये उपाय आहे. आयुर्वेदिक फॉर्म्युले याचे आहेत. याच्यासाठी अजून उपाय मी तुम्हाला अजून एखादा उपाय, बाळ हिरडा राहील त्यावेळेस तुम्हाला मी पुन्हा हिरड्याचे चांगली माहिती सांगेल. बाळ हिरड्याची ही झाली मोठ्या हिरड्याची, याला सोनेरी हिरडा पण म्हणतात आणि हा खूप आयुर्वेदामध्ये खूप याला महत्व दिलेलं आहे. तुम्ही अनेक वाचू शकता, बघू शकता. तर बघा, अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, हा व्हिडिओ दुसऱ्यापर्यंत शेअर करा. चला, अशीच माहिती आपण घेऊन येत राहू. आज थांबू. धन्यवाद. रामकृष्ण हरी, जय धन्वंतरी भगवान.